विधानसभेच्या निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसं वेगवेगळे महाराष्ट्र विधानसभेसाठीचे सर्वे हे समोर येताना दिसतात. अशातच एक सर्वे समोर आला असून महायुती आणि भारतीय जनता पक्षाची झोप उडवणारा सर्वे हा समोर आलेला आहे. हा सर्वे ठाकरे गटाचा अंतर्गत सर्वे असल्याची देखील चर्चा सुरू झालेली आहे. या सर्वेचा जर विचार केला तर सर्वात कमी जागा या अजितदादा गटाला मिळणार असून जेमतेम 5 ते 6% मतासह अजितदादा पवार गटाला विधानसभेमध्ये 16 आमदार निवडून येतील असा अंदाज या सर्वेमध्ये व्यक्त केलेला आहे. त्यापाठोपाठ 19 जागेसह एकनाथ शिंदे गट असेल आणि एकनाथ शिंदे यांना विधानसभा निवडणुकीमध्ये तब्बल 13% मतं मिळण्याचा अंदाज वर्तवला गेलेला आहे. त्यानंतर या सर्वेमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावर दावा सांगणाऱ्या काँग्रेसला झटका बसण्याची शक्यता या सर्वेमध्ये वर्तवण्यात आलेली आहे. या सर्वेनुसार काँग्रेसला जवळपास 17 ते 18% मतं मिळण्याचा अंदाज आहे. तरी देखील या 18% मतांचा विचार जर केला तर काँग्रेसचे विधानसभा निवडणुकीमध्ये 42 आमदार निवडून येण्याची शक्यता या सर्वेमध्ये वर्तवली गेलेली आहे. त्यानंतर या सर्वेचा आपण जर विचार केला तर sharad Pawar गटाचा हा नंबर लागू शकतो. sharad Pawar गटानं लोकसभा निवडणुकीमध्ये तब्बल 10 पैकी 8 आमदार निवडून आणले होते. याचा त्यांना जास्तीत जास्त फायदा हा विधानसभा निवडणुकीमध्ये होणार असल्याचं चित्र या सर्वेमध्ये दिसतंय आणि त्यामुळे सर्वाधिक पक्षप्रवेश हे सुद्धा sharad Pawar गटामध्ये होताना आपल्याला दिसतंय. जवळपास एक 14% मतासह sharad Pawar गटाचे 64 आमदार निवडून येण्याची दाट शक्यता आहे. मतांची टक्केवारी कमी असली तरी जसं लोकसभेला 10 पैकी 8 निवडून आणले तसं विधानसभेला देखील त्यांचा स्ट्राईक रेट हा मोठा असण्याची शक्यता आहे. त्यानंतरवरचा क्रमांक लागतो तो म्हणजे ठाकरे गटाचा. ठाकरे गटाला 19% मतं मिळण्याचा विधानसभा निवडणुकीमध्ये अंदाज असून जवळपास 68 ते 69 आमदार या विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचे निवडून येण्याचा अंदाज या सर्वेमध्ये व्यक्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्वाधिक आमदार हे ठाकरे गटाचे येणार हे जवळपास स्पष्ट होताना दिसतंय. त्यानंतरचा जो नंबर लागतो तो म्हणजे खरं तर अतिशय धक्कादायक हा आकडा असणार आहे, तो म्हणजे भाजपला. भाजपला मतांची टक्केवारी ही जास्त मिळणार आहे. जवळपास 25 ते 27% मतं जरी मिळाली असली तरी आमदारांच्या बाबतीत या पक्षाची जोरदार घसरण होणार असून फक्त 54 आमदार भारतीय जनता पक्षाचे निवडून येण्याची अंदाज या सर्वेमध्ये व्यक्त करण्यात आलेला आहे. तर उर्वरित आपण बघितलं तर एक 10 ते 12 आमदार हे इतर अपक्षांचे आणि छोट्या पक्षांचे निवडून येतील. मित्रांनो, या सर्वेबद्दल तुमचं मत काय ते कमेंट नक्की करा. धन्यवाद.